तर आता बघा मी माळवं सगळं इथं घेतलं होतं, ह्यांनी मला मागाशी आणून दिलंय, पण मामा मामी होते सगळेजण, चहा पाणीही केलं, नाश्ताही. तर बघा म्हणलं आता ठेवा, तर ह्यांचीच घाई, मम्मी मी माळव्याची नावं सांगणार, काय काय आहे त्यात मी सांगणार त्याचं नाव. तर हे पण म्हणते मी पण सांगणार, तर ह्यांचे भांडणं.
मम्मी सांगणार.
बरं तुम्हीच सांगा. आणि दुर्गाने सगळ्या शेंगात मी तिला थांबा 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 शेंगा वाकड्या करते, म्हणलं पहिलं शेंगा उचलून ठेवा, बघितलं कशी नाच करते.
ही मेथी, ही मेथीची भाजी.
थांबा थांबा, काय खरं नाही.
मित्रांनो, ही आहे मेथी.
हम्म मेथी नाही, शापूची भाजी मला लय आवडते बघा, आणि राजूला पण आवडते, ओमला पण आवडते. दुर्गा पहिला चाकू घे. तर शापूची भाजी पण आणली, दुर्गाची किती घाई, ती माळव्याचं सगळं लिजबीज करायला लागल्यात माळव.
ही आहे मेथीची भाजी.
हा हा हे आहे मेथीची भाजी, ह्यांना पण आवडते, ह्यांना लय आवडते.
मम्मी, ही आहे मेथीची भाजी. आणि बट्टी काय काकडी आणि कांदा, कांदा पात आणि टमाटर.
काकडी ही पण दुर्गाची घाई, भाजी देते. ह्यांनी दोन दोन पेंड्या आणल्या, तर कोथिंबीर आणली.
आ टमाटर बरे मजेदार.
ककी वय ककी वय ककडे म्हणायला ककी करते या.
हे बाकी लसूण भाज्या, लसूण भाज्या पुराल्या.
ओम थांब ना, किती काला करतोय. ह्याच्यामध्ये लसूण आणलाय आणि अद्रक पण आहे. तर ह्यांची किती घाई घाई चालली, कोणाला किती येतंय ते बघायसाठी.
आणि ही मेथी. मम्मी, कांद्याची पात.
आ कांद्याचे पात, वल्ल कांदा, पूजाला लय आवडतात वल्ल कांदा.
आणि ही आहे आ टमाटर बरे मजेदार.
काय हा टमाटर बडे मजेदार, हे गाणं त्याला आठवलं टोमॅटो बघून बघा.
टमाटर बरे मजेदार.
तर किती महाग आहे माळव मला काय माहिती नाही.
आ बटाटे बरे मजेदार.
बटाटे हा, आणखीन काय?
आणि ही ककडी, ही बटाट,
हा आणखीन काय आहे त्याचं ते वांग्याच कोथिंबीर आहे बाळा, मेथीची भाजी करतोय आणखीन सूर लावून गाणं म्हणण्याने म्हणतोय.
मेथीची भाजी. आ टमाटर बरे मजेदार.
फेकू नको.
आणि ही वांग.
हा वांगी पण आणल्यात, आणि ही वांगी बघा किती छान आहेत बघा ना, मला अशीच आवडतात.
हे बाजूला ठेवू टमाटर बरे आ टमाटर बरे मजेदार.
कालवा कमी करतो का? तर ह्याचं खारं वांग लय भारी होतं बघा, एकदम सुक्क, एक टिपका बरोबर पाणी वाटायचं नाही.
आणि आ टमाटर बरे मजेदार.
मम्मीला हाणेन आता तुला, खरंच हाणेन कांदा.
आणि कांदा. आ टमाटर बरे मजेदार.
तर बघा मी खारं वांग करणार आहे सकाळ, आणि ह्याची रेसिपी पण टाकन. उद्या नाही करणं झालं तरी परवा दिवशी करेन, कारण उद्या राधूचं गॅदरिंग आहे.
आ टमाटर बरे मजेदार, बरे मजेदार.
मी तुम्हाला काय आज सांगितलं नाही आजच्या व्हिडिओमध्ये.
आ टमाटर बरे मजेदार.
तर उद्या दुपारपर्यंत ह्याचं उरकायचं सगळं, आणि सकाळना पण शाळा आहे बघा, मग धुणं भांडीही आवरायचं.
वांग.
तर लेकरं नुसती मध्ये मध्ये करते, तर कसं सामान सगळं निवडून ठेवू माळवं, मला टेन्शनच यायला लागलं, काट मोडत्या पायात.
ही आहे टमाटरची भाजी.
आणि ही शेवग्याची शेंग, शेवग्याची भाजी बघा, सॉरी शेवग्याच्या शेंगाची भाजी ना ह्यांना पण आवडते आणि आमच्या आत्यांना लय आवडते.
आणि ही आहे लसूण, लसूण.
आणि ह्यात कशी करायची माहिती आहे का, शेंगा सोलायच्या आणि आधी उकडून घ्यायच्या, त्यात तेल, चटणी, मीठ, मसाला काय असेल ते, लसणाची फोडणी हे टाकून नाही का, हे भारी होते.
आ टमाटर बरे मजेदार. आ टमाटर बरे मजेदार.
कारण का र कालवा कालवा लावला, जा तू इथनं, जा जा इथनं. माणूस गोडीत सांगतोय ते ऐका येत नाही तुला, हाय का नाही बावळट?
मम्मी दुर्गा आता काढतात.
नाचतो का मोठ्या मोठ्याने सगळा त्याला चेंदा रेंदा करायला लागला सगळ्या कोथिंबीरचा.
ठीक आहे. ही वांग दोन दोन,
चुकी झाली का माझी तुम्हाला बोलवून इथं?
ही कांदा,
काय का आणखी काय भेंडी आहे, कांदा आहे, बटाटा आहे, टोमॅटो आहे, आणखीन काय काय आहे?
बटाट,
काय नाही, एवढंच आहे.
ही भेंडी, भेंडी,
ककडी आणि वांगी इथं त्यात. भेंडी कोणाला आवडते? राधाला.
टमाटर,
दुर्गाची आवडते भेंडी.
भाजी.
दुर्गाची आवडती भेंडी बघा, तिला मिठाची भेंडी कोरडीच खाते, लय आवडते तिला. आणि राधू ओमला आवडते.
हे बघा मम्मी, ही काकडे
घाल माझ्या पार डोळ्यात आता तू.
खा.
काट मोडला दुर्गा अशा हाण्यात. कसं ए बस का ग, हा भीती तर किती. धुवायचं का नाही त्याला? धुवा आधी, प धु जा कपडे धु.
मम्मी मी धुतली.
ही येडं बघ की तसंच खायला लागलंय.
हो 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 धुतली.
धुतले का तुझ्यातले अर्धे तिचं धु की त्याला, धुळ असती वाम त्याच्या, जा ना धु जा. आज रविवार बघा, मंडईले भरती गर्दी लय असते मंडईपाशी. मी मगाशी गेलते चलत चलत आत्याकडे पूजाकडे, ह्यांनी तिकडंच होतं, म्हणजे मामा मामीला स्टँडवरती आणाय गेले होते. मामा मामी ना तिकडं गेलते बघा, त्यांच्या मुलीला पाहुणं बघाय काहीतरी असं. मग ते आले होते स्टँडवर आणाय, ह्यांनी गेलते चावी घेऊनच गेलते. मग मी पण तिकडं ब्लाऊज शिवायला टाकायला गेलते, मग तिथं त्यांनी चाव्या न्यायला आलं होतं तिकडं. मग ह्यांनी घरी आलं तसंच चावी घेऊन गेलं. मी पण चलत चलत गेले, म्हणलं बसून काय करू. तिथं आम्ही थोड्या वेळ सगळेजण थांबलो आणि मग माघारी आलो. आणि ही पोरं बघा शूटिंगला गेलती, वाजू नको ना, शूटिंगला गेलती पोरं. आता एवढ्यातच आल्या तर साडेसात वाजून गेल्या, पावणे आठ झाल्या. तर चला म्हणलं आपलं आता निवांत झालं तर माळवं नीट ठेवा. आता हे सगळं निवडून ठेवायचं जेवढं आहे तेवढं. आता जरा वेळ जाईल निवडायला लागलं की दुर्गा येते सगळं विस्कटते. राधू काय करते? प्लेट आहेत का नाही घरात तिथं चिरते ड्रावर वरती हाय ग. तो ते पोरगी हो किती हाय आगाव. टेबल घेऊन त्याच्यावर चढली, टेबल खरा खरा वडीत आणला आणि त्याच्यावर उभा राहून ककडे धुती. हाय का किती शहाणी आहे. आणि ओम खातोय तसाच आपला येड्यावाने. दुर्गा पिल्लू ककडे धुते, बस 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 बस, चला चला हा चला. असं सगळ्यांनी एक एक घेतलं कसं व्हायचं? वंशाच घेऊ नको दुर्गा, मागन खोकला येतोय त्यानं तिला आधीच ठेवलं पण मी लपवलं होतं तिथं. हाय का कळकुट्या
ही आहे सॉस टमाटर.
सॉस.
टोमॅटोचा सॉस. चला जेवण करा. आता ह्यांनी बघा बाहेर गेलात मित्रासोबत, त्यांच्या मित्राचा कुठं सोहळा आहे तिकडं बघा, ते मिरवणुकी कोणाकोणाकडं काढतात बघा, ते तिकडंच गेलं. तर मग तिथंच म्हणलं मी जेवण करून येणार आहे आणि मला अडचण आहे त्याच्यामुळं तिथं काय मामा मामीला स्वयंपाक करता येईना. मग अशी नुसती आपली येऊन गेली, त्यांना चालत नाही बघा, म्हणून ह्यांनी मासं तिकडल्या घरी आणून दिलात. त्या दिवशी पण आले होते मामा आणि मामी, तेव्हा पण मला गुरुवार होता त्याच्यामुळं तिथंच त्या दिवशी पण मासं तिकडंच आणून दिलं ह्यांनी. आता पण मासा घेऊन दिला तिकडं आणि तसं तिकडनं तिकडं गेला तर त्यांच्या मित्राच्या तिकडं कार्यक्रमाला. तर मामीला माझ्या हातचं मासं खायचं होतं, मी म्हणलं करते, मला काय अडचण नाही म्हणलं. पण मामी म्हणल्या करून काय करते, मला खायचं नाही, मी पाळते म्हणलं देवामुळं. पण तसं घरात ते बसल्या होत्या ते म्हण फक्त खायचं नाही म्हणलं. मग म्हणलं आता मी तरी काय करू, माझा नाही इलाज आहे, तुम्ही अशा टायमाला येताय ते तर मी काहीच करू शकत नाही. मग आत्या म्हणल्या तिकडं पूजाला करायला लावते म्हणलं. मामीला म्हणलं परत निवांत या एखाद्या दिवशी मासं खायला. का मग काय माहीत मी केलेलं मासं मामीला पण आवडतात आणि आत्यांची बहीण सांगायची त्यांना पण लय आवडतात बघा. आणि लय दिवस झालं मी मासं केलंच नाहीत घरात, महिना पाळल्यापासून केलंच नाही. तर वडील पण आलं तर तेव्हा पण मी काहीच केलं नाही त्यांच्यासाठी, घरातलं होतं ते साधं सिंपल जेवण. ककड्या घेतल्या एक एक खाता का तुम्ही, सर्द्या होतात ककडीने माहिती ना, ओम राधा दुर्गा. तर चला असू द्या आता. सकाळी स्वयंपाक केलेला तसाच आहे माझा, म्हणजे मी दुपारी स्वयंपाक केला तर उशीर झाला होता स्वयंपाकाला, सकाळी माझं दुखत होतं पोट हे म्हणून. आणि आता ह्यांनी तर काय जेवण करून येणार आहे तर मग आता एक दीड भाकर आहे तीच आता करायचं भागवायचं. त्याच्या भाजी पण आहे दुपारची डाळीची आमटी आणि थोडासा भात करा म्हणलं दुर्गा मावसाठी, ती खाते भाकरी भाजी पण, पण थोडासा भात करा म्हणलं तर भात करून घेते. तर इथं मग ह्याच्यामध्ये भाजी पण आहे, तर चहाची भांडी घासायच्यात, भाकरी पण आहेत. देवापाशी दुर्गाने कुंकू सांडले ते राताला झाडायला होते. काल बघा म्हणजे काल शनिवार होता, मी तिकडं गेले होते, तिथं भाकरी चपात्या भाजी केली, भाजी शेवची भाजी नव्हती केली, आत्या म्हणल्या नको लय होईन म्हणून. ते स्वयंपाक केला की तसा प्रॉब्लेम आला. मग मी इथं येऊन पूजाचा मेकअप केला, तिथं केलेला बिस्किटलं होतं सगळं, इथं येऊन केला परत मग काय.
मम्मी, दोन दिवस बॅक नाही.
आणि राधूचं सामान मेकअपचं मी आताच काढून ठेवलंय, म्हणलं लय घाई घाई नको उद्या व्हायला, सगळं सामान काढून ठेवलंय. आणि उद्याचा व्हिडिओ पण राधूचा मी बनवेन, ती पण बघा तुम्ही. आज रविवार आहे, आता रात्री मी हा व्हिडिओ बनवते, उद्या सोमवार आहे, उद्या टाकेन हाय ना राधा.
उद्याचा व्हिडिओ आत्ताच बनवून ठेवा म्हणलं, उद्या जरा जास्तच घाई घाई त्याच्यामुळं. हो कोखी गेले हो. तर चला मी आता हे सगळं माळवं नीटनाटकं भरून ठेवते फ्रीजमध्ये. आणि मला फ्रीजमधले भांडे पण घासायचे. पाणी फुल केलं तिनं. वामा काय र तुम्ही चव ठेवत नाही. प्लेट आण. हाय का हाय का पाणी काय फुकट आहे का? बैल किती येत आहे दुर्गा. हक सगळं वल्ल केलं हो. बाय बाय कर. कशी भिजली? लय निर्मळ असल्याने करते गाड्या दुर्गा, काय खरं नाही. थांब राहतो ते निवडायचं, मी निवडते सगळं. तर आता ह्यांना याला काय माहित किती उशीर होतोय, तोपर्यंत दार लावून ठेवते. आता अश्विनी ताई पण नाही त्याच्यामुळं दार उघडं काय ठेवत नाही.
मम्मी फ्रीज मध्ये एवढी भाजी ठेवायचं.
तर आपणचे कपडे धुतलेले ते आणायच्यात घरात, ओलीच आहेत आणखीन दोन तीन ड्रेस आहेत तिथं धुवून टाकलेले.
मम्मी फ्रीज मध्ये ठेवायचंय.
चला हा हा थांब ना, ते फ्रीज हे करायचं आहे, त्यातले भांडे घासायचे.
फ्रीज मध्ये.
तर राधू लागले आवराय, नको आवरू ठेवायचंय बाळा निवडून. पात ही काटायची त्याची, थांब पिल्ल्या ते पात काढायची त्याची वल्ल्या कांद्याची, थांब लसूण एक काढायचे. तर चला इथंच व्हिडिओला एंड करते. बाय. लय व्हिडिओ मोठा होतोय.